नमस्कार मित्रांनो मित्रांनो शेतकऱ्यांसाठी खुशखबर मित्रांनो राज्यातील खरीप हंगाम दोन हजार चोवीस ची ई पीक पाहणी करू न शकलेल्या शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आली आहे मित्रांनो ई पीक पाहणी करण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून मुदत वाढ देण्यात आली आहे तेव्हा मित्रांनो सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल आवश्यक सबस्क्राईब करा चला जास्त वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया तर पहा मित्रांनो राज्य शासनाच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार चोवीस ची ई पीक पाहणी करण्यासाठी सात दिवसांची मुदत वाढ देण्यात आली आहे मित्रांनो शेतकऱ्यांना पीक विमा नुकसान भरपाई तसेच दिले जाणारे विविध अनुदान कृषी सेवकांचा दिला जाणारा लाभ या सर्वांसाठी महत्वाची असते ती म्हणजे ई पीक पाहणी परंतु मित्रांनो खरीप हंगाम दोन हजार मध्ये ई पीक पाहणी करत असताना सुरुवातीला काही तांत्रिक अडचणी येत असल्यामुळे शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करता आली नाही तसेच सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये जोरदार पाऊस होता अतिवृष्टी पूर परिस्थिती निर्माण झाली होती आणि याच पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करणे शक्य नव्हते आणि याच पार्श्वभूमीवर पाहिलं तर भरपूर शेतकऱ्यांची या ई पीक पाहणी बाकी असल्यामुळे या ई पीक पाहणीच्या प्रकल्पाला मुदत वाढ देण्यात यावी अशा प्रकारची मागणी करण्यात येत होती आणि याच मागणीचा विचार करता राज्य शासनाच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार चोवीस ची ई पीक पाहणी करण्याची शेवटची तारीख पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस ऐवजी आता तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस करण्यासाठी मंजुरी देण्यात आली आहे आणि याच्याच संदर्भात विभागीय आयुक्त सर्व उद्देशून एक का पत्रक काढून ही माहिती देण्यात आली आहे याप्रमाणे सहाय्यक तलाठी स्तरावरील ई पीक पाहणी करण्याची मुदत ही सात दिवसांनी वाढवून देण्यात आले असून चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून तेवीस ऑक्टोबर ते दोन हजार पर्यंत ई पीक पाहणीची तपासणी केली जाणार आहे तर अशा प्रकारे मित्रांनो राज्यातील ई पीक पाहणी करू न शकलेल्या शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून सात दिवसांची मदत वाढ देण्यात आली आहे तेव्हा मित्रांनो ई पीक पाहणी पासून वंचित असलेल्या शेतकऱ्यांसाठी ही महत्वाची अशी अपडेट आहे मित्रांनो तुमची ई पीक पाहणी झाली का नाही नक्की कमेंट बॉक्स मध्ये कळवा व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला ला सबस्क्राईब केलं नसेल संत चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करा धन्यवाद